मला काही नको. आणि जे नको नको म्हणतात ना भाऊ, ते जास्त मागत. तसंच आहे, मला काही नको काही नको, पण तेच जास्त मागतात. एक उदाहरण आठवलं म्हणून सांगतो. राजा प्रजेचं पालन पोषण व्यवस्थित चाललं का नाही म्हणून तो नगरीमध्ये वेश पालटून गेला. पण वेश पालटलं, सगळं केलं, पण हातातल्या अंगठ्या काढायच्या राहून गेल्या. आणि मग नगरीमध्ये जाता जाता संध्याकाळी रात्र झाली. चोरांनी बघितलं कोणीतरी शेठ सावकार दिसतो, हातामध्ये अंगठे. मग त्या चोरांनी काय केलं, त्याला पकडलं, अंगठ्या काढण्याचा प्रयत्न केला. चोरांनी गाग आपलं पोलीस आपलं काय म्हणतात ते, राजांनी गागाट केला, ओरडला राजा. आणि तेवढ्यामध्ये समोर एक धर्मशाळा होती आणि तिथं चौघ जण मित्र थांबलेले होते. मग ते पळत पळत आले आणि त्या चोरांपासून राजाला सोडवलं. सोडवल्यानंतर राजा प्रसन्न झाला. अरे तुम्ही माझी या चोरांपासून मुक्तता केलं, मी तुझ्यावर तुमच्यावर प्रसन्न आहेत. अरे मी राजा आहेत या राजाचा. एक काम करा, सकाळी या दरबारामध्ये आणि तुम्हाला जे लागल ते मागून घ्या. रात्र संपली, सकाळ उजडली आणि हे सगळेचे सगळे दरबारात गेले. राजा सिंहासनावरती बसलेला होता आणि समोर आले सगळे. राजाने सांगितलं, तुम्ही माझे प्राण वाचवले, तुम्हाला जे मागायचं, जेवढं मागायचं तेवढं मागा. एकाने सांगितलं, महाराज मला घर नाही, फक्त घर द्या. दुसरा म्हटले, मला घर आहे पण घराकडे जायला रस्ता नाही, तेवढा रस्ता द्या. तिसरा म्हटला, मला रस्ता आहे, घर आहे, परंतु माझं लग्नच होत नाही. तिसरा म्हटला, मला बायको नाही. राजा म्हटला, प्रधानजी याला बायको द्या, चांगली पाहून द्या, श्रीमंत पाहून द्या त्याला. पहिल्याने मागितलं मला घर नाही, दुसऱ्याने मागितलं रस्ता नाही, तिसऱ्याने बायको मागितली. आता चौथ्याला राजाने विचारलं, तुला काय पाहिजे? तो म्हटला, मला काहीच नको. काय म्हटलं? मला काहीच नको, काहीच नको. राजाने पाच वेळेला विचारलं, म्हटले महाराज मला काहीच नको. नाही नाही, काहीतरी माग, पैसे माग, संपत्ती माग, सोनं माग, घर माग. म्हटले मला काहीच नको. असं नाही, काहीतरी मागितलं पाहिजे. मग तुम्हाला जर द्यायचं असेल ना, तो म्हटला तुम्हाला द्यायचं असेल ना तर एक द्या. म्हटले काय? दिवाळीचे चार दिवस तुम्ही माझ्या घरी येऊन राहा. काय मागितलं? दिवाळीचे चार दिवस तुम्ही माझ्या घरी येऊन राहा. राजा तथास्तु म्हटला, जा, तुझी इच्छा पूर्ण करतो. मग दिवाळी एक महिन्यावर राहिली. राजाने सांगितलं, प्रधानजी ज्या चौघांनी मागण्या मागितल्या तिघांना आपण पूर्ण केल्या. घर झालं का? म्हटले हो. रस्ता केला का? म्हटले हो. लग्न झालं का? म्हटले हो. अरे पण ते आता दिवाळी आली जवळ, ज्याच्याकडं चार दिवस आपल्याला राहायचंय, चौकशी कर पहिली कसं काय.
म्हणून त्या प्रधानजींनी रथ जुंपला. जो चौथा होता ना त्याचा शोध घेत घेत गावात गेला. गावात विचारलं, गावातल्यांनी सांगितलं तो तो त्या डोंगरावर राहतो, टेकडीवर. आणि मग तो प्रधानजी त्या टेकडीच्या दिशेने निघाला. रथ रस्त्यातच मोडला, रस्ताच नाही. आणि मग पायी पायी तो प्रधानजी गेला, रस्ताच नाही, पायी जायला रस्ता नाही. कसा तरी तो तिथपर्यंत पोचला. तिथं जाऊन पाहतो तो एकही घर नाही. एक छोटस झोपडं बांधलेलं होतं, त्याच्यामध्ये तो पोरगा राहत होता. आणि मग त्याची भेट झाल्यानंतर प्रधानजींनी सांगितलं, का रे आमचा तू इथं राहतो? म्हटले हो. तुझं घर हे? म्हटले हो. आणि मग आमचा राजा इथं येऊन राहणार? म्हटले हो. डोक्याला हात लावला, हे महाराज कोणालाही शब्द देऊन टाकतात. म्हटले मग का रे या झोपडीमध्ये जर राजा राहिला त्याला चार दिवस स्वयंपाक कोण करणार? तुझं लग्न, बायको कुठे? म्हटले लग्नच झालं नाही. डोक्याला हात लावला, पाय आपटत आपटत प्रधानजी राजाकडे आला. राजाला सांगितलं, महाराज तुम्ही कोणालाही काही शब्द देऊन टाकतात. म्हटले झालं काय? ज्याच्याकडं दिवाळीमध्ये चार दिवस राहायचं ना त्याच्या घराकडे जायला रस्ताच नाही. प्रधानजी अजून एक महिना आहे, पहिला रस्ता बनवा. म्हटले रस्ता बनवून काय करता, घरच नाही. म्हटले आठच दिवसात रस्ता बनवा आणि आठ दिवसात बंगला बांधा. म्हटले बंगला बांधून उपयोग काय, त्याला बायकोच नाही. म्हटले प्रधानजी अरे जीवनातले महत्वाचे चार दिवस तिथं राहायचंय, स्वयंपाक कोण कसं करेल, दिसायला चांगला आहे का? म्हटले हो. शिक्षण चांगलं आहे का? म्हटले हो. मग एक काम करणं, आपली राजकुमारी देऊन टाकणं त्याला. आणि ठरलं ना, राजाची राजकुमारी त्याला देऊन टाकली. काय मागितलं होतं त्यांनी? रस्ता नाही, घर नाही, बंगला, बायको न मागता या तीन गोष्टी त्याला मिळाल्या. काही नाही मागितलं का जास्त देतात लोक. आमच्या तरुण मंडळींनी मला विनंती केली होती, महाराज तुम्हाला सात दिवस यायचे. त्यांचाही दोष नाही बिचारे, आता वातावरणच असं झालंय, कीर्तन घेताना सुद्धा विचारावं लागतं, प्रवचन घेताना विचारावं लागतं. किती वाईट परिस्थिती झाली. त्या बाणासुराने भगवान शंकराची भक्ती केली.